मात्र जरासा पॅच राहिला आपला. एक सेकंड.
ब्रिटिशर्स लोकांनी इकडे तोफांनी आपले गड उद्ध्वस्त केलेले. आज ह्यांच्यामुळे आपल्याकडे गड किल्ले आपले नीट नाही जसे होते.
ठीक है, वो रतनगढ़ का हिस्सा है, उसके पीछे रतनगढ़ है, जो पहाड़ दिख रहा है ना, इसके पीछे है क्या।
कैसा लगता
This is actually scary. Very scary.
बॅगेने पूर्ण वाट लावली आमची. कंटिन्यू जायचं स्ट्रेट, कधी चढा नाही. जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. पुन्हा एकदा आलोय आपण ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. आज आपण आहे ना जाणार आहे एम के ट्रेकला, जो आपल्या समोरच आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुम्हाला आहे ना ॲडव्हेंचरच पाहायला भेटेल. आपल्या समोरच आहे कळसुबाईचे शिखर, जे आपल्या लेफ्ट साईडला आहे. आणि आज आपण ह्या सगळ्यांवर ट्रेक करतोय. जराशी तुम्हाला ओळख करून देतोय. ह्याचं नाव लक्षात राहिलं Pawan.
Hi, Mukul.
This
Sorry.
name
Okay Rishal.
Aban.
Calvin.
Rachna.
आणि इथं पार्थ आहे, जे आमचे लीडर, आणि अद्वान. तर मित्रांनो ह्यांच्यावर ॲडव्हेंचर करायला खूप सारी मजा येणार आहे. वरती जाऊया.
एम के सह्याद्रीमधला दुर्ग त्रिकूट म्हणून ओळखणारा म्हणजेच अलंग मदन कुलंग. समुद्राच्या कळसुबाई डोंगररांगेमध्ये हे किल्ले समुद्रसपाटीपासनं चार हजार आठशे फूट उंचीवर आहे. ट्रेकिंगच्या दृष्टिकोनाने एम के ट्रेक हा कठीण श्रेणीचा मानतो. म्हणूनच आज आपण इन्फिनिटी ट्रेकर्स ह्या ग्रुपबरोबर ट्रेक कंप्लीट करणार आहे.
ते हा जे एम के गडाचे ब्लॉग आहे मित्रांनो, लास्टपर्यंत पहा आणि आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्कीच करा.
सकाळचे वाजले सात. एम के ट्रेकच्या बेस विलेज म्हणजेच आंबेवाडीतून आमचा ट्रेक हा स्टार्ट होतो. आजचा मात्र ट्रेक हा चॅलेंजिंग असणार आहे, कारण रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगचा जरासुद्धा एक्सपिरियन्स नसल्याकारण आजचा ट्रेक मात्र आपल्यासाठी हार्ड होणार आहे. गाईड दादाच्या माहितीनुसार आजचा आमचा टार्गेट असणार तो म्हणजेच अलंग आणि कुलंगगड.
मित्रांनो मात्र ट्रेकला स्टार्ट केलं आहे आणि कमीत कमी दहा मिनटाच्या वॉकनंतर आपल्याला जंगल पॅच लागला. अजूनपर्यंत पठार आहे, तर ह्याच्यानंतर आपल्याला एक जंगल पॅच लागेल, तिकडनं जाऊन वरती. आणि आज सगळ्यात म्हणजे मजा येणार आहे ती म्हणजेच रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग, जे आपण ह्याच्या आधी कधीच केलं नाही. ॲडव्हेंचर तर आपण करत आलो आहे, पण आज काहीतरी नवीन आपल्याला करायचं आहे. बघूया या ॲडव्हेंचरमध्ये आपल्याला किती सारी मजा येणार आहे.
बॅगेने पूर्ण वाट लावली आमची. कंटिन्यू जायचं स्ट्रेट, कधी चढा नाही. पण ही पाच ते दहा किलोची बॅग झालेली आहे. आणि बघा माझ्या पाठी पवन, पूर्ण जंगली पॅच लागलेला आहे. आणि इकडनं थेट आपल्याला जायचं आहे जिकडनं रॉक खरा ॲडव्हेंचर चालू होतो. एक दीड तास कंटिन्यू मित्रांनो चालतो आहे आणि नॉनस्टॉप आपल्याला जंगल पॅचच आहे. आणि पडलो खरंच, डायरेक्ट वरती गावणार आहे तो आपला ॲडव्हेंचर. इथपर्यंत आपल्याला जंगल पॅच लागतो. तो कधी कधी स्ट्रेट आहे, कधी कधी ॲडव्हेंचर आहे.
आज आमच्या टीममध्ये एक जण आला तो म्हणजेच अब्बास. अब्बास काश्मीरचा असल्याकारण त्याच्यासाठी हा एम के ट्रेक हा चॅलेंजिंग असणार आहे.
एक सेकंड, रिपीट.
बहुत खतरनाक एडवेंचर है, जंगल ही जंगल है। ये आप देख सकते हैं सांप।
मात्र आता आपण जाऊन पोचलो ते म्हणजेच जिथून अलंगडाचा ॲडव्हेंचर चालू होतो.
आता मात्र मित्रांनो पोचलो आपण अलंगडाच्या आहे ना ॲक्च्युअल ॲडव्हेंचरजवळ. इकडे आपल्याला कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटतात आणि इकडनंच जो आपला खरा ॲडव्हेंचर आहे तो पहा वरती. पायऱ्या मात्र एका साईडलाच कोरलेल्या आहेत आणि तुमचा तोल आहे तो मित्रांनो एका आतमध्ये ठेवा, कारण हवा इथं जोरात आहे, तर कधी पण तोल तुमच्या पाठच्या साईडला जाऊ शकतो. तर कधी पण आहे ना याच्या हात तुमच्या पायरीवर ठेवा आणि वरती चढत जावा. तर जाऊया आपण. आणि ह्या पायऱ्या बघून आपल्याला कलावंती दुर्गाची आठवण आली.
मात्र थोड्याच वेळात Advait दादाची मज्जा येणार आहे, कारण वयाच्या पन्नास वयापेक्षा पण त्यांचा हा जोश बघून आपल्यामध्ये मात्र एनर्जी आली.
मध्यस्थान मित्रांनो पोचलो आपण. सत्तर पर्सेंट ट्रेक आपण कंप्लीट केलेला अजून. हा पहा, आणि हा जो अलंगडाचा रॉक पॅच पहा, तिथं रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग करतात आहेत तो वरती हायेस्ट. आणि सकाळी होतो आपण आंबेवाडीजवळ, ते एकदम छोटी दिसत असेल तुम्हाला. तिकडनं आपण टेंट सकाळी लावला, असा असा कॉर्नरमधून आलो. अर्धे बघा आणि आजचं क्लायमेट मित्रांनो लय भन्नाट आहे, जरासं बाकी आहे. तिथून आपला जो रॉक पॅच आहे तो चालू होईल. आतापर्यंत ट्रॅक आपल्याला कलावंती दुर्ग आठवण आली. हा बघा, सेम आहेत कलावंती दुर्गाला पण, पण कलावंती दुर्गाच्या जरा मोठ्या पायऱ्या आहेत, ह्या आहेत त्या छोट्या आहेत.
मात्र एक दीड तास चालल्यानंतरला आपल्याला अलंगडाचा पहिला रॉक पॅच पाहायला भेटतो.
पोचलोय आपण मित्रांनो ॲडव्हेंचर जो अलंगडाचा आपला आहे. आणि आता आपण आहे जो राईट साईडला जिकडनं आपले ॲडव्हेंचर स्टार्ट होतो वरती जायला, त्याच्यात उजव्या साईडला आपल्याला एक गुफा पाहायला भेटते. हे बघा, कमीत कमी वीस ते एक जण तर राहू शकतात. आणि समोरनं आपल्याला सह्याद्री पाहायला भेटते, ती म्हणजेच ह्या आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि समोरच एक डॅम आहे, कोणता डॅम आहे माहिती नाही. आणि समोर आहे आपल्या आंबेवाडी. थोड्याच वेळात तुम्हाला आहे ना ॲडव्हेंचर जो पाहायला भेटणार आहे मित्रांनो, जो अलंगडाचा. तिकडनंच मग परत आपण उतरू आणि मदनकडे जाऊ. फायनली मित्रांनो पोचलो आपण अलंगडच्या ॲडव्हेंचरला. तुम्ही ह्या साईडला पहा, हे बघा, इकडनं आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती परत एक रॅपलिंग आहे आपली. आणि हाच रस्ता जो जातो तो कुलंगडाकडे आणि मदनगडाकडे. तर आता वरती जायचं आहे, फक्त इथे जरा आराम करूया. आणि जो आपल्याला ॲडव्हेंचर आता पाहायला भेटणार तो इकडनं स्टार्ट आहे. आणि समोरचं निसर्ग पहा दिसतोय मित्रांनो. थोड्याच वेळात आपला हा पॅच चालू होणार आहे. जास्त काही रिस्क नाही वाटत आहे, का हार्डनेस आहे आमच्याकडे, पण अजूनपर्यंत रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग कधी केली नव्हती.
मात्र हार्नेस घालून आपण रेडी झालो, पण रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगचा एक्सपिरियन्स नसल्याकारण आपल्यासाठी हा ट्रेक काहीतरी अवघड होणार आहे. मात्र अलंगडाचा पहिला पॅच छोटा असल्याकारण आपल्याला काही जास्त वाटलं नाही.
पहिला ॲडव्हेंचर मित्रांनो झाला आहे, पण जेवढा इझी वाटत होता तेवढा इझी नव्हता, कारण ह्याचा जरासुद्धा आपल्याला अंदाज नाही. ॲडव्हेंचर केले तर मित्रांनो आता वरचा लास्टचा पॅच आहे, त्यानंतरला डायरेक्ट अलंगडावर. लास्टच आहे ना
अलंगडाचा लास्ट पॅच.
वरचा,
हां, आणि तो मेन पॅच आहे क्लाइम्बिंग.
आणि तोच मेन पॅच आहे. आणि त्याला डायरेक्ट आपण अलंगडाच्या टॉप बाजूला पोहोचू. आणि डायरेक्ट बघा आपण कुठे पोहोचलोय.
मात्र आता मात्र मज्जा येणार आहे, कारण अलंगडाचा दुसरा पॅच हा हाईटला मोठा असल्याकारण सगळ्यांसाठी हा चॅलेंजिंग होणार आहे.
आता आपण पोचलेलो आहे अलंगडाच्या लास्टच्या पॅचजवळ, जो पहा तुम्ही माझ्या पाठीमागे डायरेक्ट थरारक. आता जी खरी मर्जी येणार आहे, कारण मगाशी तरी छोटा पॅच होता आणि त्यामध्ये जरा खाचे होते जरा जास्त. ह्याच्यामध्ये बघा जरा बॅलन्स चुकला तर आपण एका साईडला आपटणार. ह्याच्यानंतरला बघूया आपणच जातोय आणि समोर सह्याद्री आपल्याला पूर्ण क्लीन दिसते. भन्नाट निसर्ग पडलाय. फक्त समोरचा निसर्ग जर गेला ना तर आपल्याला हरिहरगड पण दिसेल इकडनं. आणि पाटणा आहे ना रतनगड, कळसुबाई.
मात्र थोड्याच वेळात आपली बारी होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता आपण आपल्या पॅचला स्टार्ट केलं.
तर मित्रांनो आता मात्र चालू झालंय आणि स्पायडरमॅन वाणी जायचं आपल्याला. ह्या खपच्यांमुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होणार आहे, फक्त वरती कमी कमी होत. बघूया तरी पण इथंच प्रॉब्लेम आहे, कारण इथं इथं मात्र खपच्या कमी झाल्या. पाय मात्र आता राईट साईडला टाकायचा आहे. हा या खपच्यान खपच्यांनी आपल्याला लय मदत केलाय. आणि ह्या ॲडव्हेंचर बघितल्यानंतर ना
मात्र थोड्याच वरती गेल्यानंतरला पाय कोणत्या साईडला ठेवायचा आहे हेच कळत नव्हतं.
ह्या ॲडव्हेंचर बघितल्यानंतर ना घरातले मात्र माझे घरातले मात्र मात्र जरासा पॅच राहिला आपला. एक सेकंड,
फायनली वरती पोचल्यानंतरला खालचं आपल्याला जे दृश्य दिसतंय ते पाहिल्यानंतरला जराशी मात्र आपली दांदरली.
हात बघा लाल झालेत. आणि हिचा आणि माझा एक्सपिरियन्स सेम आहे.
असं झुप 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 खेचलंय मला. माझ्या हातानं अजिबात कष्ट नाही झाले, मी खूप स्ट्रॉंग.
आता इथं हारण्यास आहे म्हणून इथं बसलो या टोक्याला, नाही तर इथं उभं राहण्याची पण हिंमत नाही आमच्यामध्ये. गलती बघा.
पूर्ण हाच पॅच मित्रांनो लय लांबपर्यंत होता म्हणून जरा प्रॉब्लेम झाला. आणि त्याचा काय अर्धापर्यंत जरा खपचे आहेत जे आपल्याला अशी ग्रीप भेटते ती, पण अर्ध्याच्या नंतरला डायरेक्ट खेचायचं आहे, ज्या कारण आपली जी मसल आहे जरा स्ट्रॉंग पाहिजे. आता हे बघा, आता हा एक कॉर्नर पकडून जायचं वरती.
मात्र आता थोड्याच वेळात अलंगडाच्या वरच्या बाजूला आपण पोहोचणार आहे.
फायनली मित्रांनो अलंगडाच्या टॉपला पोचलोच आहे आपण. हा पहा भन्नाट मोठा पठार जो अलंगडाचा. खरंच वाटलेलं हे जराशी इझी असेल, विचारापेक्षा जास्तच मित्रांनो.
मात्र आता वेळ होती ती म्हणजेच अलंगडाच्या वरती आपल्याला काय काय पाहायला भेटतं त्याची.
तुम्ही जेव्हा पण वरती येशाल त्या समोरच आपल्याला महादेवाची पिंडी पाहायला भेटते. आणि वरती आहे तो वरती आहे तो राजवाडा.
मात्र अलंगडावरती पाण्याच्या टाक्या पाहिल्यानंतरला एक मात्र विचार येतोय की पहिल्याच्या टायमाला किती आपले मावळे राहत असतील.
पण खूप मजा येते ह्या ॲडव्हेंचर केल्यानंतर आपल्याला. अलंगडाच्या वरती मित्रांनो गुफा आहे, त्या गुफेजवळ आलो आपण. जर कोण स्टे करत असेल तर मित्रांनो अप्रतिम जागा आहे. फक्त इथं तुमचा टेंट लावा आणि आरामात झोपा. कमीत कमी जरी संपूर्ण जागा पाहायला गेलं ना तर शंभर एक जण तर इझिली राहतील.
मात्र ह्या गुफेचं कंस्ट्रक्शन पाहिल्यानंतरला एक मात्र विचार आला की कसं बनवलं असेल आणि किती दिवस लागले असतील याला.
जाऊया वरती आणि वाडा पाहूया.
हे अलंगड आहे. अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशर्स लोकांनी इकडे तोफांनी आपले गड उद्ध्वस्त केलेले. आज ह्यांच्यामुळे आपल्याकडे गड किल्ले आपले नीट नाही जसे होते. महाराष्ट्र किती मस्त होता.
मात्र ह्या ताईने आपल्याला गडाबद्दल सुंदर अशी माहिती दिली. अठराशे अठरामध्ये स्वराज्यामधील अनेक गडकिल्ले हे इंग्रजांनी उद्ध्वस्त केले, त्यामध्ये एम के गडसुद्धा होता. मात्र इंग्रजांचे एकच म्हणणे होते की मराठे हे कधीही किल्ला जिंकू शकतात.
अलंगगडावरती असलेलं पाण्याचे टाके एकूण मित्रांनो अकरा का कितीतरी आहेत आणि सर्वांमध्ये पाणी आहे. म्हणजे आता चालू आहे फेब्रुवारी फर्स्ट वीक आहे, तरी पण आपल्याला गडावरती पाणी पाहायला भेटतं आहे. पण फेब्रुवारी मार्च नंतरला आहे ना हे पाणी संपतं.
मात्र गाईड दादाने आपल्याला पाण्याच्या टाक्यावरनं सुंदर अशी माहिती सांगितली.
उसमें से नीचे वाले टैंक में तो कंपेरेटिवली वो जो जो भी गंदगी रहती थी ना वो ऊपर जमा हो जाती थी, और जो भी ये बीच वाला या नीचे वाला टैंक है ना उसमें सबसे आ, मतलब साफ पानी रहता था जो ड्रिंकिंग था, ठीक है, जो अभी भी हम पी सकते हैं।
साफ पानी।
लाइक उस टाइम ऐसा सिस्टम था। लेकिन जो ऊपर वाले जो भी आप जाके देखोगे ना, लाइक वो पीने लायक नहीं है, बहुत गंदा है वो पानी, लेकिन वही बह के नीचे आता है, ठीक है, गंदगी नीचे बैठी है वो आगे जाता है, तो ये ऐसे साफ साफ होते जाता है पानी।
ये अंदर से इंटरकनेक्टेड होंगे फिर ये।
नहीं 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 नहीं, इंटरकनेक्टेड नहीं है। जब ओवरफ्लो होता है ना पानी बारिश का, तभी तभी होता है ये प्रोसेस।
अच्छा अच्छा, तभी आता है।
हाँ, और जब बारिश जाता है तब लाइक रुक जाता है पानी, ऐसे ही रहता है।
ठीक ठीक, ओके।
तो ज- उतने उसमें जितना पानी रहा वो उतना ही रहता है, इसमें जितना रहा उतना उतना ही रहता है।
मात्र आता आपण पोचतोय वाड्याजवळ. अलंगगडाचा वाडासुद्धा आपल्याला पडक्या अवस्थेतच पाहायला भेटतोय.
आता पोचलो मित्रांनो राजवाड्याजवळ. सांगायला गेलं तर हा राजवाडा पडक्या अवस्थेत पाहायला भेटतोय. अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी सह्याद्रीमधले अनेक गडकिल्ले उद्ध्वस्त केले, त्यामध्ये आहे ना एम के सुद्धा येतो. आता तेव्हाच्या काळी हा राजवाडा आहे ना भला मोठा असू शकतो. पूर्ण इथून ही रेंज पासून त्या.
मात्र हा संपूर्ण वाडा पाहिल्यानंतरला एक मात्र विचार येतो की महाराजांच्या टायमाला जसा वाडा होता तसाच वाडा हा आता पण असता तर.
आता मात्र आपण पोचलेलो मित्रांनो अलंगगडाच्या टॉप बाजूला. इकडनं बघा एम के ट्रेक मित्रांनो, या पर्वतरांगा एम केच्या कसल्या भन्नाट वाटतात आहे. आणि हे आपण बघा,
क्लायमेट चांगलं असलं की अलंगगडावरनं दिसणारे काही गड म्हणजेच रतनगड, आजोबागड, सांदनवेली, हरिश्चंद्रगड, हरिहरगड आणि कळसुबाईचे शिखर. मात्र आता मात्र मजा येणार आहे ती म्हणजेच अलंगगडावरनं उतरताना. जेवढी आपल्याला चढताना भीती नाही वाटली त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला उतरताना वाटणार आहे.
मात्र आता खरी मज्जा येणार आहे, कारण वरती येताना आपल्याला खालचा डिस्टन्स दिसत नाही, पण जेव्हा आपण खालती उतरतो तेव्हा खालचा किती खोल आहे तो मात्र दिसतो. आणि सगळ्यांचे चेहरे बघा, चढताना लय भारी चढलो, आता उतरताना एक पाय पाय देऊन जायला लागतं.
खतरनाक. येताना मात्र सगळ्यांनाच काही वाटलं नाही, पण जाताना सगळ्यांचे चेहरे बघा, सगळेजण लाईनीत उभे आहेत.
मात्र आता वेळ होती ती म्हणजेच रॅपलिंगची. क्लाइम्बिंगला मात्र जेवढं काय वाटलं नाही त्याच्यापेक्षा डबल भीती आपल्याला रॅपलिंगला वाटणार आहे.
दे वजन दे पाठी, दे पहिले पाठी वजन, गुडघे सरळ कर, दे वजन दे पाठी, पाय खाली घेऊ नको लगेच, थांब, दे वजन दे मागं अजून दे, राईट हँड कमरेच्या मागे, इथूनच सोडायचे तुला असं, हां स्ट्रेट हो एकदम, नाही स्ट्रेट, हा पूर्ण फ्लॅट पाय लावायचा, तो नाही असं नाही, असं लावायचा पाय, हम्म, जा दे वजन दे पाठी, हां पहिले वजन मागे जाऊ दे, बघ वजन मागे जाऊ दे पूर्ण असं, हां चालतो कसं हो तसं, दे वजन दे पाठी, राईट हँड कमरेच्या मागे असं चल, वजन मागे जाऊ दे पहिले, वजन जाऊ दे पडू दे.
धान धरली आहे मित्रांनो पूर्ण.
मात्र मित्रांनो, अलंगगडाचा हा आपला ब्लॉग हा इथंच एंड होतोय. मात्र ब्लॉग कसा आवडला तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा.